पण आता आपलं कुटुंब वाढवावं किंवा आपण पुढच्या पिढीचा विचार करावा असा विचार तुम्ही केलेला नाहीये दोघींनीही, दोन वेगवेगळ्या पिढ्यांमध्ये. अजून काही वर्षांनी आपला हा निर्णय चुकला असं तुम्हाला वाटेल का?
मला 31व्या वर्षी ही भीती वाटत होती जेव्हा मी हा निर्णय घेतला, पण आज मला अजिबातच वाईट वाटत नाही या गोष्टीचं. रादर मला असं वाटलं की त्याच्यामुळे मला खूप वेगवेगळ्या गोष्टी करता आल्या. आणि काय असतं की तुमचं मूल असेल तर तुम्हाला तिथेच फोकस करावं नॅचरली. पण आज मी अजून माझ्या मित्रमैत्रिणींच्या मुलांना किंवा मी ज्या गावात काम करते त्या मुलांना मी मदत करू शकते, कारण काय मला तो वेळ आहे, ती माइंडस्पेस आहे, त्यामुळे मला माझा उपयोग होतोय असं वाटतं. त्यामुळे असं मला कधीच वाटलं नाही. नर्चरिंगचा जो आनंद आहे तो मला मिळतोय. I am very happy.
मी अशा वयात आहे की जिथे मला पूर्ण त्याची क्लॅरिटी आलेली नाही आहे. मला मुलं प्रचंड आवडतात आणि जर मूल व्हायचं निर्णय आमच्याकडनं घेतला गेला तर ते खूप मी प्रेमाने आणि छान करीन असंच मला वाटतं. आत्तापर्यंत तो निर्णय नाही घेतला आहे, त्याची त्याची काही काही कारणं आहेत, पण मला असं वाटतं त्याच्याबद्दल माझं असं काही ठाम मत मला सांगता नाही येणार. पण मला लहान मुलं प्रचंड आवडतात आणि म्हणून मी लहान मुलांबरोबर कामही करते. स्वतःचंच मूल असलं पाहिजे का नाही आणि त्याची जी सगळे जे काही मतमतांतरं आहेत त्याच्याबद्दल मी विचार करण्याच्या प्रोसेसमध्ये आहे.
हो.
त्याबद्दल मी असं ठोस सांगू नाही शकत.
पण मला या गोष्टीचा आनंद होतो की तू ह्याचा विचार करतेस यासाठी की आपण अशा एका काळात आलो आहोत की जिथे हा विचारही करण्याची मुभा नव्हती.
बरोबर.
आता आपण हा विचार करू शकतो, आपण त्या बाबतीत निर्णय घेऊ शकतो.
बरोबर.
इतपत स्वातंत्र्य आपल्याला आहे, ही महत्वाची गोष्ट आहे.
हो, ॲब्सोल्युटली.